मंडळी, सध्या मराठी मनोरंजन विश्वातील प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. तर याचाच एक भाग म्हणून झी मराठीवर चार नवीन मालिका दाखल झाल्या आहेत. यामध्ये शिवा पारू पुन्हा कर्तव्य आहे आणि नवरी मिळे हिटलरला. तर स्टार प्रवाहावर घरोघरी मातीच्या चुली, साधी माणसं आणि येड लागलं प्रेमाचं ही नवीन मालिकासुद्धा लवकरच दाखल होत आहे. यामध्ये कलर्स मराठीसुद्धा कुठे मागे राहणार आहे. जेव्हापासून केदार शिंदे कलर्स मराठीचे प्रोग्रामिंग हेड झाले तेव्हापासून जणू त्यांनी चंगच बांधला आहे की कलर्स मराठीवर नवनवीन धाटणीच्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणणार आहेत. याचाच एक भाग म्हणून केदार शिंदे येत्या पंचवीस मार्चपासून इंद्रायणी ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहेत. यासोबतच सुख कळले ही स्पृहा जोशी आणि सागर देशमुख यांची प्रमुख भूमिका असलेली मालिकासुद्धा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता इंद्रायणी ही नवीन मालिका येत्या पंचवीस मार्चपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत असल्याकारणाने एक नावाजलेली मालिका कलर्स मराठीच्या प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर ती मालिका आहे सिंधुताई माझी माई. तर दिवंगत समाजसेविका सिंधुताई यांच्या जीवनावर आधारित असलेली सिंधुताई माझी माई चिंधी बनली सिंधू या मालिकेचा आज शेवटचा भाग प्रसारित झाला. काही दिवसापूर्वीच शिवानी सोनार ही सिंधुताईंची भूमिका साकारण्यासाठी या मालिकेमध्ये आली होती. या मालिकेचं कथानक अजूनही शिल्लक असताना या मालिकेला निरोप का दिला हे मात्र कळलं नाही. तर नुकताच मटा सन्मान पुरस्कार सोहळ्यात सुद्धा सिंधुताई माझी माई या मालिकेला सर्वोत्कृष्ट मालिकेचा पुरस्कारसुद्धा मिळाला होता. तर कलर्स मराठीवरील नावाजलेली सिंधुताई माझी माई या मालिकेने आज निरोप घेतला आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर या मालिकेच्या जागेवर आता अनिता दाते, संदीप पाठक आणि सांची भोयर यांची प्रमुख भूमिका असलेली इंद्रायणी ही मालिका येत्या पंचवीस मार्चपासून संध्याकाळी सात वाजता कलर्स मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर ही नवीन मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.